गाईज, आज आम्ही चिंबोऱ्या बनवणार आहोत. भरलेल्या चिंबोऱ्या कशा बनवायच्या मी तुम्हाला हे दाखवणार आहे. हे पहा, हे चिंबोऱ्या आहेत आणि आई बघा कशी साफ करते. तुम्ही पण असेच साफ करा. गाईज, तुम्हाला मी साफ केल्यावरच दाखवते आता. तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आपण चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर आपण तवा ठेवलेला आहे. हे पहा, आपण भरलेल्या चिंबोऱ्या करतोय. आपण मसाला फ्राय करून घेऊया. वाटणासाठी आपल्याला वाटण बघा, कांदा आहे, लसूण आहे आणि खोबरं आणि जिरा आहे. हा वाटण तयार करून घेऊया. चिंबोऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी पुढे रेसिपी दाखवते. ह्या त्याच्या फांगड्या आहेत. चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात हळद घातलेली आहे. त्याच्यात हळद घातली आपण. मसाला घातला आपण, कोकणी मसाला घातला आहे. एक चमच एक कोकणी मसाला घातला आहे. चवीपुरता मीठ घातला आपण. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. हा वाटण आहे, वाटण पण घालूया. वाटणाची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. हे बघा, सर्व असं एकजीव करून घ्या. हे चिंबोऱ्यामध्ये आपण भरणार आहोत. हे बघा, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून असा एक लोंढा तयार करा. आता आपण चिंबोरी भरून घेऊया. हे बघा, चिंबोरी भरलेलीच आहे तशी पण. चिंबोरी भरून घेऊया. हे पहा, अशी चिंबोरी भरलेली आहे बघा. याला मी धाग्याने नाही बांधणार आहे, कारण ती सुटणार नाही. आम्ही धाग्यात बिंगात बांधत नाही. दुसरी पण तशीच भरायची. भरणारी बघा माझी आई आहे. हे पहा, आई भरते. आज आईनेच रेसिपी केलेली आहे. ठेवलेला आहे तापत. हे पहा, आपण तेल घालूया त्याच्यात. आपण कांदा घालूया त्याच्यात. हे पहा, दालचिनी आणि तेजपत्ता घातलेला आहे. हा लसूण ठेचलेला आहे, तो पण घातला आपण. हे पहा, दोन बारीक टमाटा चिरून घेतलेला आहे आपण, ते पण घालणार आहोत. आता आपण वाटण घालू त्याच्यात. हे पहा, आपण त्याच्यात मसाला घालूया. एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मसाला, आणखी हा गरम मसाला, हे चवीपुरता मीठ. हे पहा, आम्ही एक ग्लास पाणी घातलेलं आहे त्याच्यात. थोडासा उकाला येऊपर्यंत वाटण शिजवून घेते. हे पहा, असं चिंबोरा सोडत आहे. हे पहा, सर्व असं फांगडे नंग्या सगळे टाकल्या त्याच्यातच. आम्ही नंग्याला वाटून नाही घेतल्या. थांब जरा सांगतो. त्याला उकाला आलाय आणि आपण हे गोले सोडतोय. चण्याचं पीठ त्याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे. गोळे सोडून घेतो असं. आता तुम्हाला झाल्यावरच रेसिपी दाखवते आता. हे पहा, आमचा चिंबोऱ्यांचा रस्सा झालेला आहे.